गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो 10, 10:30 झाले आणि मी स्वयंपाक करायला घेतला. इकडे भेंडीची भाजी घेतली चिरून, वरण राहिले लावायचं, तेलही तापलंय, कढई तापले, जिरे आणि मोहरी घालायची, भेंडी घालायची आता कच्ची भेंडी. मी मैत्रिणींनो साध्याच पद्धतीनं करते भेंडी, आमच्या अशीच आवडती सगळ्यांना. थोड्या वेळ अशीच भाजायची तेलावर, ह्याच्यावर गॅसवर, बिना मिठाची अशीच भाजायची थोड्या वेळ आणि नंतर मीठ टाकायचं, म्हणजे ना अशी मोकळी मोकळी होती, चिकट होत नाही. चांगली भाजून घ्यायची. आता टाकायचं मीठमध्ये, मीठ, हळद, तिखट टाकायचे आता आपल्याला. शेंगदाण्याचं कूट घालायचं. भेंडी ना थोडी चिकट होतीच आहे, किती पण हे करायला गेलं ना तरी थोडी होतीच, त्याच्याशिवाय ती भेंडीची भाजी चव बी लागत नाही. थोडी चिकट झाल्याशिवाय. बघा किती मोकळी झाली, वाटत सुद्धा नाही भेंडीची म्हणून. बघा थोड्या गॅसवर ठेवायची, झाकून ठेवायची 5 ते 6 मिनिट. चला आता इकडे डाळ लावून घेते मी. कुकर राहिले आज.
आता आणखीन आबाळ आले. आता काही पाऊस येऊन इकडं. मस्त पोळ्या करते, इकडं भात लावते. आता हे वरण शिजू देते थोड्या वेळ. मैत्रिणी, आणखीन थोड्या वेळ झाकून ठेवते, आणखीन थोड्या वेळ 2-3 मिनिट आणि मग करून घेते. हे वरण करते इकडल्या गॅसवर. झाली आपली भेंडीची भाजी मैत्रिणी. बघा की थोडी तरी हे झाली का, चिकट झाली का, एकदम मोकळी मोकळी झाली. थोडं आणखीन 2-3 मिनिट ठेवायचं आणि मग बंद करायचं. चला मैत्रिणी, घेते मी. कोण आहे?
वरण जास्त शिजलं आज. सारखा वाटा पुसत राहावं लागते आमच्या इथं ना. सगळं पाणी बाहेर आले त्या ह्याचं. थोडं हडकू देते आणि मग पोळ्या टाकते. जास्त नाही मैत्रिणी, आमच्या दोघा तिघाचे स्वयंपाक आहे. माझी पण तब्येत बरोबर नाही आज. वातावरणाने तब्येत सुद्धा बरोबर राही नाही. आणि पुन्हा दसऱ्याची कामं झाली, खूप खूप झाली कामं मैत्रिणी, लई दुखायले माझं आज. आता जे राहिलं ना मी ते राहू देणार आहे, आता करणार नाही. कारण त्या गोळ्या खाऊन खाऊन मला आणखीन काही होऊन बसलं. रोज एक गोळी, रोज एक गोळी, गोळी घेतली तर उठा येऊ लागलं, नाही तर काही नाही. आणि आमच्या इथं ना म्हणजे असं मोकळं हे जास्त स्पेस असल्यामुळं जास्तच हे होतंय, बाहेर पाठीमागं ह्या साईडला इकडून. त्या दिवशी सगळं बाहेरून बाहेरून घेतलं. आणि पुन्हा मधलं थोडं थोडं किचनलाच कितीतरी दिवस लागले बाई माझ्या. ट्रॉल्यान भांडी आणि पाऊस एक मध्येच. त्या पावसाने तर एका दिवशी इतकी फजिती केली, सगळा पसारा टाकलेला थोडा ठेवला आणि लगेच भरून आणला, लगेच धप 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 पाऊस. पावसाने दसराच काढू दिला नाही ह्या वर्षी. पांघरायची तर माझी तशीच आहेत. आता मी ना ड्रायक्लीनला देणार आहे ह्याला, आमच्या धोब्याला, कारण आता वेळच नाही आता. आणि ते इतके जड होते ना, पाण्याने भरले की उचलत सुद्धा नाही ते एका माणसाला. आणि भांडेवाल्या ह्या कामवाल्या बाया कोणी करत घेत नाही तसलं धुणं. तुम्हीच धुवा म्हणतात तुमचं तुमचं.
मी किचन नावचे नाव काढलं मैत्रिणी, फक्त वरचे डबे राहिले तर ते पण आता काढले होते लक्ष्मीच्या पुढे पुढे, म्हणून मी आता काही काढणार नाही ते डबे. जे महत्त्वाचं आहे ते काढलं, सगळं काढलं. हॉल घेतला त्या दिवशी फरं फरं झाडून. कपाट आवरली, वाकडे तिकडे कशी का होईना पण आवरली कपाट. तेवढं झटत बसले नाही मी. नावचे नाव म्हणलं ना मैत्रिणी, मग काही नाही, असं दुखणं येते माझ्यावर. हेच अंग दुखायले, आज गोळी घ्यावं लागते मला. रोज एक गोळी मला, झिरोडॉल गोळी. पहिलं बाया करू लागत होत्या, आजकालच्या बायका हे भांडेवाल्या मावशी ह्या करू लागणार, हातसुद्धा लावत नाहीत त्या. पैसे दिले तरी पण नको म्हणायला करायला. आम्हाला वेळच नाही म्हणतात करायला. त्याच्यामुळे मी ना थोडं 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 केलं, त्याच्यामुळे इतके दिवस लागले मला. आज पण आभाळ आले. वरण फोडणी टाकायचं भाजीला. रामकृष्ण हरी. या मैत्रिणी चहा घ्यायला. वेगळंच वातावरण झाले. चला मैत्रिणी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना.